भारताच्या एकोणऐंशी वा स्वतंत्र दिनाच्या चा औचित्याने चारकोप विभागातील निष्ठावंत आणि ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सोहळा उत्साहाने पार पडला पांडुरंग देसाई यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमात एकोणीसशे सहासष्ट सालापासून निस्वार्थपणे शिवसेना पक्षाची सेवा करत पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा गौरव करण्यात आला या कार्यक्रमाला शिवसेना उभाटाचे उपनेते विनोद गोसाळकर तसेच विधान परिषदेचे आमदार विलास पोतनीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते उप उपस्थित मान्यवरांनी ज्येष्ठ शिवसैनिकांचे कार्य त्यांचे त्याग व निष्ठा याचे कौतुक करत त्यांच्याकडून तरुण पिढीने प्रेरणा घेण्याचे आव्हान केले आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन मी प्रथम सर्व उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो आज या शाखा क्रमांक अठरा चे आमचे उपविभाग प्रमुख पांडुरंग देसाई आणि त्यांचे सगळे सहकारी शाखा प्रमुख महिला शाखा संघटन या शाखेच्या वतीनं ज्येष्ठ शिवसैनिक जे आमचे एकोणीसशे सासष्ट पासूनचे शिवसैनिक आहेत आणि ज्यांनी ह्या भागामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले असे सिनियर सगळे ज्येष्ठ सैनिकांचा आज या पंधरा आगस्टच्या निमित्तानं त्यांचा आम्ही सत्कार करतोय म्हणजे शाखेच्या वतीनं त्यांचा सत्कार करतोय आणि खूप चांगला कार्यक्रम केला होता की ह्या शाखेने मला आठवते दोन हजारच्या दरम्यान माननीय शिवसेना प्रमुखाने आम्हाला आदेश दिले होते जेव्हा मी प्रमुख होतो शिवसैनिकांची नोंदणी करा तेव्हा सात हजार शिवसैनिक त्यावेळेचे शिवसैनिक झाले आमचा फॉर्म भरून आणि त्या लोकांचा सत्कार आज आम्ही करतोय आणि त्या मला खूप या शाखेचं कौतुक करतोय की अशा ज्यांनी जर जरी ते सक्रिय नसले तरी मनाने शिवसेना मनाने मराठी माणूस आणि हे सगळी जी लोक आहेत त्यांचा सत्कार करताना मला खूप आनंद झाला मी त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असंच आमच्या पाठीशी शिवसेनेच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहावं आणि इथे जी काही आमच्याकडे गद्दारी झालेली आहे ती गद्दारी गाडून शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आम्हाला भगवा झेंडा फडकवायचा त्यासाठी ते आशीर्वाद मी त्यांच्याकडे मागितले मला खात्री आहे की ते सगळे जरूर आम्हाला आशीर्वाद देतील आज स्वतंत्र दिवस आहे पण काय महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये चिकन मटणच्या दुकानाच्या बंदी करण्यात आलेली आहे तिकडच्या तिकडच्या जे जिल्हा महानगरपालिकेचे उपाय त्याबद्दल हे आता दोन दिवस खेळ चाललाय आणि आदित्य ठाकरेजींनी याच्यावरती वक्तव्य केलेलं आहे की आमच्या खाण्यापिण्यावरती बंदी आमच्या भाषेवरती बंदी त्यामुळे महाराष्ट्रातला मराठी माणूस आज सर्वप्रथम आपल्या शिवसेना वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेला एकोणीशे साली शिवसेनेला जन्म दिला आणि तेव्हा जे शिवसैनिक आज जवळजवळ ते मला वाटतं पंच्याहत्तर वर्षाचे आहेत ऐंशी वर्ष आहेत कोणी नव्वद वर्षाचे आहे असे बरेच शिवसैनिक या विभागामध्ये आहेत आणि ज्यावेळेला माझी नियुक्ती झाली दोन हजार सात साली त्यावेळेला विभागप्रमुख आपले विनोदजी गोसाळकर आता ते शिवसेनेचे उपनेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सात हजार शिवसैनिकांची नोंदणी केली होती आणि ते मास्टर माझ्याकडे होतं ते मास्टर मी बघितलं त्या डोक्यात आपण ह्या शिवसैनिकांना इथे स्वातंत्र्य सन्मान केला पाहिजे म्हणून आज मी कार्यकर्त्यांना देखील मोठं करतोय त्या त्या विभागामधले जे सेक्टर वाईज आमच्याकडे सेक्टर आहेत त्या सेक्टरवाईज जे उपशाखा आहेत सगळे त्यांच्या नावाची एक सन्मानाची ट्रॉफी बनवलेली आहे त्याचप्रमाणे एक शाल देतोय आपण त्यांना आणि त्या शिवसैनिकांचा आज सन्मान करतोय अतिशय माझ्यासाठी हा बऱ्याच वर्षांनी बऱ्याच वर्षांनी म्हणण्यापेक्षा त्याचं कारण असं सांगतो की शिवसेनेचं शाखापूर झाल्याच्या नंतर ज्याप्रमाणे गुजरात साहेबांनी आम्हाला घडवलं आणि शिवसेनेची शाखा कशी चालवावी असं आम्हाला मार्गदर्शन केलं या विभागामध्ये मी शाखागृह असताना शिवसेनेचे वर्धापन दिन ज्येष्ठ नागरिकांची सहल आरोग्य शिबिर असू दे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार असू दे आत्ताच मी सन्मान्य महाराष्ट्राचे माझे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे कुटुंबगृह उद्धवजी यांच्या देखील वाढदिवसानिमित्त भगवा सप्ताह घेतला होता आणि त्या भगवा निमित्त असंच मी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार केला शंभर लोकांना आपण त्यांचे डोळे तपासून त्यांना शंभर मोफत चष्मे दिलेत असे असंग जे आमच्या विभागामध्ये ज्या ज्या ज्यांची मुलं ज्या आईवडिलांना सांभाळत नाहीत असे वृद्धासम माझ्या विभागामध्ये भरपूर आहेत तर तिथे देखील लेखून आपण त्यांना मदतीचा हात दिलेला आहे अशा असंख्य कार्यक्रम या संघटनेच्या मार्फत होत आहेत शिवसेना शाखा क्रमांक त्यामध्ये आमचे शाखा प्रमुख असतील सिद्धेश जेदे असतील आमच्या कुपीकरताई असतील पूजाताई असतील दळवे असतील आमच्या उपयोग संघटक अश्विनीताई असतील त्याचप्रमाणे आमची शाखा समन्वय हो आहेत दीपिकाताई जदाई चंद्रकांत सावंत मी सगळे शाखेची टीम पूर्ण सगळ्यांची नावं घेत बसत नाही हे आतोनात आम्ही काम करतोय आणि मला खात्री आहे ज्याप्रमाणे आम्ही आता या पद्धतीने उतरलोय रणांगणावरती अनेक विरोधक अनेक भाकीत आहेत काही मंडळी मला खच्चीकरणाचं गीत सा देखील सांगतायत पण मी कसणारा कार्यकर्ताना मी बाळासाहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे गेली तेवीस वर्ष या विभागामध्ये शिवसेनेचं काम करतोय आणि प्रामाणिक करतोय त्याच्यासाठी इथे एक उदाहरण आहे आमचे मामूलकर साहेब मला विधानसभा प्रमुख उपस्थित आहेत माझे मित्र दुसरे जोडे साहेब सिनेट सदस्य त्यांच्या देखील अनेक निवडणूक झाल्या आम्ही चांगल्या प्रकारे त्यांना या विभागातून मतदान दिलेलं आहे कार्यक्रम करत असताना आम्ही आमचा स्वार्थ न बघता माझ्या विभागामध्ये माझ्या जनतेला काय मिळालं पाहिजे माझ्या लोकांना काय मिळालं पाहिजे हा विचार माझ्या नेहमी डोक्यामध्ये असतो आणि त्याच उद्देशाने या विभागामध्ये मी सातत्याने काम करतोय सगळ्या मंडळीला काम करतोय आता देखील महानगरपालिका डोळ्यासमोर आहे त्याचं देखील या शाखेच्या माध्यमातून काम चालू झालेलं आहे आणि ज्यांची जी स्वप्न आहेत की त्यांना वाटतं की नाही आमच्याशिवाय इथे कोणी नाही पण नक्की सर्वांनी मला या जर सर्व पदाधिकारी आणि विभागातील नागरिक तर माझ्या पाठीशी आहेत नागरिक मला रस्त्यावरती भेटतात सांगतात की साहेब आता तुम्ही पाठी दे वाटायचं नाही उद्धव साहेबांचा ना अधिकार आहे कुणाला तिकीट द्यायची ते देतील पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जोपर्यंत इथे नगर बसवत नाही तोपर्यंत मला गप्प राहायचं नाही मला चैन देखील पडणार नाही हे तुम्हाला मी गोई देतो आणि आज तुम्ही आलात सर्वजण सगळे शिवसैनिक आले पदाधिकारी आले त्यांचा मनप्रेम आभार व्यक्त करून इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र